कल्याण मधील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याच्या डागडुजीच्या कामाला पुन्हा एकदा वादाचा फटका बसला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कामासाठी साडेबारा कोटींचा निधी मंजूर केला होता, ज्यामध्ये साडेसात कोटींचं काम पूर्ण झालं आहे. मात्र उर्वरित कामाला स्थगिती देण्यात आली आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यावेळची परिस्थिती पाहता न्यायालयाने कुठलेही काम करू नये असे आदेश काढले होते. मात्र त्यावेळी न्यायालयाच्या या आदेशानंतर शिवसैनिकांनी पुन्हा न्यायालयामध्ये याचिका दाखल करत किल्ल्याची दुरावस्था दाखवत डागडुजीसाठी परवानगी देण्यात यावी अशी मागणी केली होती. यावर न्यायालयाने एकोणीसशे चौऱ्याण्णव साली किल्ल्याची दुरावस्थेची ठेकेदाराऐवजी शासनामार्फत काम करण्यात यावं असे आदेश दिले होते. मात्र आता काही तक्रारदारांनी पुन्हा एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालाचा दाखला देत संबंधित पालिका अधिकारी व पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांना हे काम पुन्हा बंद करण्याचे पत्र दिले. मात्र पालिका अधिकारी या पत्राची कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता हे काम बंद करण्याचे पत्र संबंधित पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांना दिले. पालिकेचे या पत्रावरती कारवाई करत आता पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांनी चक्क संबंधित ठेकेदारांना हे काम पूर्णपणे बंद करण्याची नोटीस बजावली आहे. या स्थगितीमुळे शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर हिंदी गटातील कल्याण पश्चिममधील आमदार विश्वनाथ भोईर यांनी या प्रकरणावर भाष्य करत असताना पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांना नोटीस बजावताना दुसरी बाजू न तपासल्याचा आरोप करत संबंधित अधिकाऱ्याला शिक्षा देणार असल्याचा इशारा दिला आहे. दुर्गाडी किल्ला हा ऐतिहासिक ठेवा असून त्याची दुरावस्था चिंताजनक आहे. निधी मंजूर असूनही कामाला स्थगिती मिळाल्याने स्थानिकांमध्येही नाराजी आहे. या प्रकरणावर आता पालिका प्रशासनाकडून कोणती भूमिका घेतली जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
नाही, मागील जेव्हा पंचवार्षिक त्याच्यामध्ये दुर्गाडी किल्ल्याला जो निधी दिला होता तो ॲक्च्युली एकोणीसशे चौऱ्याण्णवला जी ऑर्डर झाली होती कोर्टातर्फे की सदर ठिकाणी किल्ल्याचं जे डासलचं काम आहे ते शासनाकडून करून घ्यावं अशा पद्धतीचे कोर्टाचे आदेश होते. परंतु जो आज महापालिकेत जे पत्र नाचवत आहेत ते पत्र ॲक्च्युली एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जी ऑर्डर झाली होती काम जसे ते ठेवा, आणि त्या ऑर्डरवरती आम्ही सर्व लोकांनी ऑब्जेक्शन घेऊन ते अपिलात गेलो होतो की किल्ल्याची नासधूस होते, किल्ल्याची पडझड होते आणि कुठेतरी हा किल्ला वाचवा यासाठी आम्ही कोर्टात काही विषय मांडले होते, काही सब्जेक्ट दिले होते, ते कोर्टाने मान्य केले आणि त्यांनी चौऱ्याण्णवला असा हुकूम दिला होता की सदर कोर्ट किल्ल्याची डागडुजी ही शासनाच्या वतीने करण्यात यावी आणि ती शासनाने करावी, कुठल्याही प्रायव्हेट संस्थेने करू नये, अशा पद्धतीची ती ऑर्डर आहे आणि ती ऑर्डर आमच्याकडे आहे. महापालिकेकडे आलेल्या पत्राला आता आम्ही उत्तर देणार आणि पालिकेकडे सुद्धा ती ऑर्डर उद्या पुरवली जाईल आणि जे खरं आहे, जी वस्तुस्थिती आहे, त्या वस्तुस्थितीप्रमाणे किल्ल्याचं काम करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. आमची आम्ही जे पण करतो ते पूर्णपणे कोर्टाच्या अधीन राहून करतोय आणि याच्यामध्ये जे आता पत्र जे नाचवलं जातंय किंवा जी माहिती दिली जाते ही कुठेतरी चुकीच्या पद्धतीने दिली जाते आणि एका समाजाचे कोणीतरी प्रमुख आहेत त्यांनी दिलेले पत्र ते पत्र नाचवलं जातंय, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे जी खरी वस्तुस्थिती आहे ती पालिकेच्या आणि सर्व आपल्या सर्वांच्या निदर्शनास लवकरच आणली जाईल आणि जे खरं आहे त्या पद्धतीने ते काम होणार. हेच मला समजत नाही की पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी कोणीतरी एखादा माणूस पत्र देतो आणि त्याच्या आधारे एखादं नोटीस काढणं किंवा पत्र इश्यू करणं हे किती चुकीचं आहे. हे त्याला दुसरी बाजू पण आहे की नाही हे तपासायला पाहिजे होतं ना. त्यांनी जे ऑर्डर दिले, आता जे सांगितलेले आहे ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी प्रमाणे ठीक आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला परिस्थिती होती की बाबा कोर्टाने आदेश दिला होता की जैसे थे परिस्थिती, परंतु त्या जैसे थे परिस्थितीला आम्ही सर्वांनी अपील केलं होतं. मी स्वतः त्याच्यामध्ये होतो, मी तेव्हा सुरुवात होती माझी, पण तरी पण मी त्या अपिलामध्ये होतो आणि त्या अपिलामध्ये असं चौऱ्याण्णवला निर्णय देण्यात आला की ज्या किल्ल्याची ही पडझड होते ती थांबवण्यासाठी शासकीय संस्थेने आणि शासकीय खर्चाने ते काम करण्यात यावं अशा पद्धतीचा आदेश दिलेले आहेत. ते आता महापालिकेकडे आम्ही उद्या पोहोचवणार आहोत. अधिकाऱ्यांनी हे खेळ केलाय ना, खोटेपणा केलाय ना, त्याला त्याची जागा दाखवली जाईल ना, कारण हे फार गंभीर प्रकरण आहे. त्यांनी त्याला पत्र भेटलं म्हणून लगेच ते इश्यू केलं, त्याची नोटीस पाठवली, परंतु त्याच्या दुसरी बाजू त्याची आहे की नाही काहीतरी चौकशी करायला पाहिजे होती, परंतु तसं न करता त्यांनी जो हा पोरकटपणा केलेला आहे त्याची शिक्षा त्याला जरूर भेटेल. त्या बाबतीत लवकरच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी सुद्धा चर्चा केली जाईल आणि ह्या प्रकरणाचा जी खरी बाजू आहे ती शासनाकडे, प्रशासनाकडे मांडली जाईल.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.